Chhagan भुजबळांच्या विरोधात आता ब्राह्मण महासंघानं देखील आक्रमक भूमिका घेतली आहे. जातीयवाद करणाऱ्या भुजबळांना मतदान करू नका असं आवाहन ब्राह्मण महासंघानं केलंय. तर त्र्यंबकेश्वर पुरोहित संघानं मुख्यमंत्र्यांना पत्र पाठवून विद्यमान खासदार हेमंत गोडसेंना उमेदवारी देण्याची मागणी केलेली आहे. पाहूया.
छगन भुजबळ यांची उमेदवारीची चर्चा सुरू असतानाच त्यांच्या उमेदवारी विरोधात ब्राह्मण महासंघ मैदानात उतरलाय. आनंद दवे यांनी छगन भुजबळांना जोरदार विरोध केलाय. छगन भुजबळांच्या विरोधात मराठा समाजानं आधीच आक्रमक भूमिका घेतली आहे. काही दिवसांपूर्वी तर नाशिकमधील मराठा समाजानं छगन भुजबळ यांच्या विरोधात गावबंदीचे आणि त्यांना मतदान करू नका अशा आशयाचे होर्डिंग्सही लावले होते. छगन भुजबळ यांना अजून उमेदवारी जाहीर झालेली नाही. त्यांच्या उमेदवारीची फक्त चर्चा सुरू आहे. मात्र मराठा समाज आणि ब्राह्मण महासंघ आत्तापासूनच विरोधाचा आवाज बुलंद करतायत.
मंदिरांमधल्या शाळेमधल्या मूर्त्या काढून टाका असं म्हणणारे छगन भुजबळ, महाराजांचा एकेरी उल्लेख करणारे छगन भुजबळ हे महाराष्ट्रातलं विष आहे असं आम्ही मानतो आणि हे विष दिल्लीला जायचं नाही किंवा जाऊ देणार नाही याच्यासाठी फक्त ब्राह्मण समाज असं नव्हे तर खुल्या प्रवर्गातला सर्व समाज सर्वांनी मतदान त्यांच्या विरोधात करावं असं सुद्धा आम्ही आवाहन करतो. आम्ही कोणत्याही समाजाच्या विरोधात नाही. महाराष्ट्रातल्या निवडणुकीमध्ये प्रत्येक समाजाचा एक उमेदवार उभा आहे, त्या सर्वांना आमच्या शुभेच्छा आहेत, परंतु छगन भुजबळांना आमचा विरोध कायम होता आणि कायम राहील.
छगन भुजबळ यांनी गेल्या एका भाषणात केलेली काही वक्तव्य वादात अडकली होती. ब्राह्मण समाजात शिवाजी, संभाजी अशी नावं नसतात. काहींना सरस्वती आवडते तर काहींना शारदा आवडते. आम्ही काय पाहिलं नाही, आम्हाला काही त्यांनी शिक्षण दिलं नाही. आम्हाला मात्र महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदी महापुरुषांनीच शिक्षणाची दारं खुली केली आहेत. त्यामुळे ते आमचे देव आहेत, ते तुमचेही देव असले पाहिजेत. यामुळे ब्राह्मण समाजात रोष निर्माण झाला होता. तोच धागा पकडत त्र्यंबकेश्वर पुरोहित संघानं मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना पत्र पाठवून विद्यमान खासदार हेमंत गोडसेंनाच उमेदवारी देण्याची आग्रही मागणी केली आहे. हेमंत गोडसे हे सगळ्या जाती धर्माच्या नागरिकांना सोबत घेऊन चालणारे आहेत, या मुद्द्यावर पत्रात भर देण्यात आलाय.
त्यांनी जर दोन टर्म चांगलं काम केलेले, उत्तम काम केलेले आहे, तर त्यांना प्रतिनिधित्व मिळावं, त्यांना तिकीट मिळावं ही साहजिकच पुरोहित संघाने अपेक्षा व्यक्त केलेली आहे. आणि त्यांनी सुद्धा पुरोहित संघाकडनं अपेक्षा व्यक्त केलेली आहे की अशा वेळेस तुम्ही मला एक पत्र द्या, पाठिंबा द्या, आणि आम्ही त्याला सकारात्मक हे दिलेले आहे.
मराठा समाजापाठोपाठ नाशिकमधील ब्राह्मण समाजानं देखील छगन भुजबळ यांच्या उमेदवारीला विरोध केलाय. त्यामुळे छगन भुजबळ यांच्यासमोर मोठं आव्हान निर्माण झालंय. मराठा आरक्षणावरून घेतलेली भूमिका, शाळांमध्ये सरस्वतीची पूजा करू नये असं केलेलं वक्तव्य छगन भुजबळांच्या अंगलट येऊ लागलंय. या सगळ्या विरोधाच्या पार्श्वभूमीवर छगन भुजबळ यांना नाशिक लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी देण्याचा निर्णय होईल की नाही याकडे जिल्ह्याचं लक्ष आहे.
व्हिडिओ जर्नलिस्ट हेमंत बागुलसह लक्ष्मण घाटोळ, news eighteen Lokmat, Nashik.